100 युनिटच्या खालच्या वीज ग्राहकाला दिलासा दिला आहे, मात्र 100च्या खाली असणारे ग्राहक किती आहेत त्यांची संख्या फार कमी असल्यामुळे 100 युनिटच्या वर 300 युनिटपर्यंतच्या ग्राहकांना वीज दरात सवलत द्यावी अशी मागणी काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी अधिवेशनात केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 70% ग्राहक हे 100 युनिटच्या आतले आहेत, त्यामुळे हे जे 26% टेरिफ रिडक्शन आहे हे त्यांना लागू आहे. त्याच्या पुढच्या कुठल्याच कॅटेगरीमध्ये वाढ नसल्याचे सांगितले.
आता या 1 जुलैच्या ऑर्डरमध्ये सभापती महोदय, ज्यावेळी MERCनं हिअरिंग घेतलं, मी स्वतः पुण्याला हिअरिंगमध्ये गेलो होतो पहिल्या ऑर्डरच्या आधी. आमचं म्हणणं काय सभापती महोदय की पहिलं हिअरिंग झालं, राज्यामधल्या साई विभागामध्ये ऑनलाईन हिअरिंग झालं, पूर्वी फिजिकल होत होतं. आम्ही सगळ्यांनी सगळे म्हणणं मांडलं. ताबडतोब 3 दिवसात असं काय बदललं की MERCनं निर्णय आपला परत घ्यावा लागला. 50,000 कोटीची भांडवली गुंतवणूक करणार आहे आणि त्याचा भार ह्या नव्या ऑर्डरमध्ये टाकण्यात आला असेल तर आमचं म्हणणं मुख्यमंत्री महोदय असं आहे की फ्युएल चार्जेस तुम्ही वाढवा, ते भांडवली खर्चाचा हिशोब आत्ता करण्यापेक्षा. आणि दुसरी ऑर्डर झाली, ही रिव्ह्यू पिटिशन होती का काय होतं, कारण की यामध्ये पब्लिक हिअरिंग झालं नाही. आमची मागणी होती की पब्लिक हिअरिंग यात पण करा. आमचं म्हणणं काय ते तुम्ही त्या ठिकाणी मांडलं पाहिजे. आपण आता सांगितलं सोलर पॉवर, विंड पॉवर यातून वीज वाढणार आहे. आता सोलर पॉवर पहिल्या ऑर्डरमध्ये 17 तास सोलर म्हणजे रूफटॉप सोलर असेल किंवा इतर ठिकाणी सोलर बँकिंग सोलर पॉवर घेतोय ती 17 तास वापरण्याची परवानगी होती, परंतु आता नव्या ऑर्डरमध्ये मात्र 9 ते 5 हीच मर्यादा असणार आहे. मग सोलरकड ज्या लोकांनी इन्व्हेस्टमेंट केली, ज्या इंडस्ट्रीनं सोलरमध्ये प्रोजेक्ट्स टाकले आणि आत्ता ते सोलर घेत आहेत त्यांचा ROI बसणार नाही, म्हणजे हा ब्रीच ऑफ ट्रस्ट असणार आहे. किमान मग ही ऑर्डर पुढच्या प्रोजेक्टला लागू होणार का? कारण की मागचे सोलरचे प्रोजेक्ट झालेले आहेत, हे प्रोजेक्ट वायबल होणारच नाहीत, त्यांचा ROI यामध्ये बसणारच नाही सभापतीमध्ये. आणि दुसरं एक माझं म्हणणं आहे, नेहमी आम्ही वाचण्यात येतं MSEBच्याकडनं की शेतीला सबसिडी याच्यामुळं आमच्यावर भार पडतो. मागच्या वेळी एक IITची सत्यशोधक समिती नेमली होती, त्यामध्ये MERCनं सांगितलं होतं 500 फीडर्सवर आपण मीटर बसवले आणि त्यातून एक्झॅक्ट वीज शेतीला किती जाते याचा हिशोब लागला पाहिजे. माझं मुख्यमंत्री महोदय स्पष्ट म्हणणं आहे की हे शेतीच्या नावाखाली, शेतीला एवढी वीज जाते अशा नावाखाली कारण नसताना सरकारची सबसिडी घ्यायची, स्वतःचं सुधारायचं नाही, स्वतःची वीज गळती सुधारण्याचं कुठली पावलं हे महामंडळ उचलत नाही, परंतु शेतीला आम्ही सबसिडी देतोय म्हणून सरकारकडनं पैसे घ्यायचे. तर माझं म्हणणं मुख्यमंत्री महोदय की ही सत्यशोधक समितीचा अहवाल तो टेबल झाला नाही, त्याच्यावर एक या ठिकाणी म्हणणं मांडणं गरजेचं आहे. आणि MERCनं फीडरवर जवळजवळ 500 फीडरवर मीटर लावले होते, त्याचे परिणाम चांगले आहेत की नेमकी शेतीला वीज किती जाते हे कळालेलं आहे. दुसरं, शशिकांतजींनी सांगितलं 7.5 HP 10 HP. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाणी पुरवठा संस्था जास्त आहेत. आता त्यांनी कर्ज काढली, पाणी पुरवठा संस्थेने 500-500 एकरच्या शेती एकत्र केली, कर्ज काढली. ह्यांना मात्र आम्ही यातनं वगळले कारण की त्यांचं 7.5 HP होत नाही. तर एक धोरणात्मक निर्णय सभापती महोदय त्या संदर्भात घेणं या ठिकाणी अभिप्रेत आहे. आणि
आपले 70% ग्राहक, 70% ग्राहक हे 100 युनिटच्या आतले आहेत. त्यामुळे हे जे 26% टेरिफ रिडक्शन आहे हे यांना लागू आहे आणि त्याच्या पुढच्या कुठल्याच कॅटेगरीमध्ये वाढ नाही आहे, कुठल्याच नाही. सगळ्या कॅटेगरीमध्ये आपण कमी केलेले आहेत, ऑल कॅटेगरीज. त्याच्यामुळे इथे वाढीचा, हा बाकी कॅटेगरीजमध्ये वाढ कमी आहे, 70% ग्राहकांना 26% वाढ आहे, बाकीच्यांना वाढ कमी आहे, पण कोणाच्याच या ठिकाणी वाढणार नाही आहेत. आता आपण जो पहिला प्रश्न उपस्थित केला की हे बदलण्याचं कारण काय आणि कुठल्या अधिकारात MERCने केलं, मुळामध्ये जेव्हा एरर ॲपरंट असते आणि एरर ॲपरंट काय होती तर जवळपास 90,000 कोटी रुपयाची कॅल्क्युलेशन दुहेरी झाली होती, दुहेरी, हा दुहेरी झाली होती. ठीक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये बेसिकली कसं आहे, आपण जर विचार केला तर समजा आपण काही सेव्हिंग केलं तर त्या सेव्हिंगमधनं क्रॉस सबसिडी कमी झाली पाहिजे, सेव्हिंग केलं तर क्रॉस सबसिडी कमी झाली पाहिजे. आता इथे दोन्ही गोष्टी पकडण्यात आल्या होत्या आणि त्यामुळे आम्ही लक्षात आणून दिलं, मी या सभागृहातही सांगितलं होतं. उदाहरणादाखल एकट्या जालन्याच्या एका स्टील फॅक्टरीला एका वर्षाला 200 कोटी रुपयाचा फायदा होत होता त्या रेट्समुळे. म्हणजे एकीकडे घरगुती ग्राहकांकरता आपण सवलत द्यायची नाही आणि एका स्टील फॅक्टरीला जर 200 कोटी रुपयाचा फायदा होत असेल, फायदा नाही झाला पाहिजे असं नाही आहे, त्यांना रेट कॉम्पिटेटिव्ह असले पाहिजे, पण हा म्हणजे फारच जास्त अशा प्रकारचा फायदा आहे. हे जे कॅल्क्युलेशन्स आहे ते लक्षात आल्यानंतर MERCनी म्हणजे ती पिटिशन घेतली आणि त्यानुसार त्यांनी ही एरर ॲपरंटची सुधारणा आहे.